नमस्कार. जांभूरटोला येथे एक दिवसीय ओबीसी समाज प्रबोधन सोहळा उत्साहात संपन्न. बाबलू कटरे, सावंत कटरे, सविताताई बेदरकर यांची प्रमुख उपस्थिती. जांभूरटोला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभूरटोला येथे रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी एक दिवसीय ओबीसी समाज प्रबोधन सोहळा मोठ्या उत्साहात आणि प्रबोधनात्मक वातावरणात संपन्न झाला. ओबीसी समाजाला संघटित करण्याच्या आणि त्यांच्या समस्यांवर विचारमंथन करण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान ओबीसी सेना जिल्हा अध्यक्ष बबलू कटरे सर यांनी भूषविले. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार सावंत कटरे सर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य सविताताई बेदरकर, नागपूर, ग्रामपंचायत जांभूरटोलाचे भूमेश शेंडे आणि ओबीसी सेवा प्रमुख राजेश बनसोंड, जांभूरटोला आदी मान्यवर उपस्थित होते. ओबीसी समाजाला प्रबोधन. या सोहळ्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ओबीसी सेना जिल्हा संघटक बिसेन सर, उपायुक्त ॲडव्होकेट ललित ठाकूर आणि ॲडव्होकेट पाथोडे सर यांनी ओबीसी समाजाच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. त्यांनी समाजातील बांधवांना शिक्षण, संघटन आणि राजकीय सहभाग वाढवण्याचे आवाहन केले. पदाधिकारी आणि सदस्यांची सक्रिय सहभाग. याप्रसंगी ओबीसी समाजाचे विविध पदाधिकारी आणि सन्माननीय सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात ओबीसी सेवा संघ अध्यक्ष सावंत कटरे, जिल्हा संपर्क प्रमुख हिमालय येळे, ओबीसी सेवा तालुका प्रमुख सोनू शेंडे, तसेच रामेश्वर बेदरकर, विलास बिसेन, संजय बिसेन, सर्व माजी सरपंच, उपसरपंच ॲडव्होकेट भूमेश्वर पाथोडे, ओबीसी सेवा विदर्भ सरचिटणीस डॉक्टर प्राचार्य आणि लक्ष्मण मेश्राम प्रभाग संयोजक आदींचा सहभाग उल्लेखनीय होता. आयोजक समितीची मेहनत. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी आयोजित समितीच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. हितेश शेळे आयोजक आणि पुरुषोत्तम बिसेन उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हितेश सोनवाने सचिव, योगेश सोनवाने सहसचिव, हेमराज फुंडे कोषाध्यक्ष आणि राजेश सोनवाने मुख्य सल्लागार यांनी कार्यक्रमाचे नियोजन उत्कृष्टरित्या पार पाडले. या प्रबोधन सोहळ्यामुळे ओबीसी समाजात एक नवी ऊर्जा आणि सामाजिक बांधिलकीची भावना निर्माण झाली. HM Bharat news, निर्भीक, निष्पक्ष, निसंदेह. रिपोर्टर भूमेश शेंडे, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र.
2% सुद्धा नाही आहेत. ही काही शोकांतिका नाही आहे का? आपण 52% असून सुद्धा पण आपण एवढे मागे का बरं? याच्या मुख्य कारण काय असेल? कारण बबलू कटरे साहेबांसारखे, आपले शेंडेजी साहेबांसारखे आणि बिसेन गुरुजी साहेबांसारखे आणि इतर जे ओबीसीचे संबंधित संघर्ष कृती समितीचे सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष हा आता कार्यक्रम पार पाडत आहे.
परंतु शोकांक्रम आम्ही 1950 मध्ये का बरं नाही आमच्या पुढाकारांनी नेलं नाही? आज ही स्थिती नसती आमची. जर हा असे कार्यक्रम जर पार पडत असले असते तर आज आमची स्थिती किमान 30% तरी या देशाच्या कार्यकारिणीमध्ये असती. सुप्रीम कोर्टचे जजेस झाले असतो, आम्ही हायकोर्टचे जजेस झालो असतो, आम्ही सचिवालयामध्ये सचिव असतो. पण आतापर्यंत आमच्या मला वाटते की 2 या 3% सुद्धा नाही आहेत. याच्या मुख्य कारण असं आहे की कारण याच्या आम्हाला आपल्या अधिकाराची जाणीव नाही आहे, आम्हाला संविधानामध्ये दिलेल्या अधिकारांची आम्हाला जाणीव नाही आहे. आणि म्हणूनच या प्रकारच्या चळवळी आमचे जे आताचे जे सध्या जे थोर पुरुष आहेत, मी त्यांना थोर पुरुषच म्हणणार, आणि यांच्या माध्यमातून हा सर्व कार्यक्रम होत आहे. आणि यांच्यामुळं किमान आज प्रत्येक नेता म्हणतो की येस जय ओबीसी. 10 वर्षापूर्वी ओबीसी कोण आहेत माहितीच नव्हतं. ओबीसीच्या ओबीसीसाठी लढणाऱ्यांना म्हणत हे मूर्ख आहेत का? परंतु आज जेव्हा पण मंचावर उपस्थित होऊन आमचे नेते लोक भाषण देतात, हां आम्ही ओबीसीसाठी करणार आहोत, आम्ही ओबीसीसाठी करणार आहोत. परंतु जेव्हा आम्ही ओढ देतो आणि ओढ दिल्याच्या नंतर ते मंत्रालयामध्ये जातात, मंत्री बनतात, कोणी काही बनतो, कोणी काही बनतो. परंतु मंत्रालयामध्ये ओबीसी करिता किती आवाज ते उचलतात याच्याकडे पण सर्वांचं लक्ष पाहिजे. आणि ओबीसीचे मुलं एवढे का बरं मागं आहेत? आपण शिक्षणाकडे एवढा दुर्लक्ष का बरं करतो? मी साहेब कटरे साहेब, मी एका कार्यक्रमामध्ये गेलो होतो भाऊबदीमध्ये.
उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधींची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
HM Bharat news चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.